कुरुलमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त नामस्मरण व प्रवचन सोहळा. नवरात्र उत्सव नामस्मरण प्रवचन सोहळा वर्ष तिसरे, बावीस सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत नामस्मरण पोथी प्रवचन सोहळा. मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे नवरात्र उत्सवानिमित्त नामस्मरण दहा ठाण व पोथी प्रवचन सोहळा दिनांक बावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत कुरुल येथील श्रीकृष्ण मंदिरामध्ये सुरू आहे. दररोज नित्यनेमाने सकाळी सात ते आठ पारायण, सकाळी साडेआठ वाजता देवपूजा व आरती, सकाळी दहा ते बारा लहान मुलावरती संस्कार, अकरा ते बारा स्मरण, बारा वाजता आरती व उपहार, तीन ते चार पोथी, सायंकाळी सहा ते सात देवपूजा व आरती, रात्री आठ ते नऊ प्रवचन. अशा प्रकारे नवरात्र पारायण सोहळ्यामध्ये दिनक्रम आयोजित केला जात आहे. आयोजक कुरुल ग्रामस्थ परिवार तथा सद्भक्त मंडळी महानुभव पंथ कुरुल यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त नामस्मरण व प्रवचन सोहळा कुरुलमध्ये उत्साहामध्ये साजरा होत आहे.